नमस्कार, मी श्वेता पवार, सिटी टीव्ही लाईव्हच्या बातमीपत्रात आपलं स्वागत आहे.
राज्य उत्पादन शुल्क विभागाने मंगळवारी जिल्हाभरात टाकलेल्या छाप्यात नोंदवलेल्या अकरा गुन्ह्यात एका वाहनासह देशी दारू व हातभट्टी दारू निर्मितीकरिता लागणारे गूळ मिश्रित रसायन असा एकूण सहा लाख एक्क्याऐंशी हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सविस्तर वृत्त असे की राज्य उत्पादन शुल्क विभागाने मंगळवारी जिल्हाभरात हातभट्टी निर्मिती अड्ड्यांवर छापे टाकले. या छापा कारवाई अंतर्गत दुय्यम निरीक्षक सांगोला सौरभ भोसले यांनी जवान तानाजी काळे यांच्यासह जुनोनी तालुका सांगोला गावाच्या हद्दीतील मोहिते वस्ती येथे सुरू असलेल्या हातभट्टी अड्ड्यावर छापा टाकला असता त्या ठिकाणाहून पाचशे सत्तर लिटर गुळ मिश्रित रसायन मिळून आल्याने ते जागीच नाश करण्यात आले. सदर ठिकाणी आरोपीच्या राहत्या घराची झडती घेतली असता एकशे ऐंशी मिली क्षमतेच्या देशी दारूच्या पाचशे शहात्तर सीलबंद बाटल्या व विदेशी दारूच्या अठ्ठेचाळीस बाटल्या आढळून आल्याने आरोपी आकाश सदाशिव मोहिते वय एकोणीस वर्षे यांच्या विरुद्ध गुन्हा नोंदवण्यात आला. निरीक्षक पंढरपूर पंकज कुंभार यांच्या पथकाने कोंडेज तालुका करमाळा येथे स्मशानभूमीजवळ जेऊर वरफटणे रोड नजीक सुरू असलेल्या हातभट्टी अड्ड्यावर छापा टाकला असता त्या ठिकाणाहून चारशे नव्वद लिटर रसायन व चाळीस लिटर हातभट्टी दारू जप्त केली. दुय्यम निरीक्षक करमाळा दत्तात्रय पाटील यांच्या पथकाने वांगी तीन तालुका करमाळा या गावाच्या हद्दीत स्मशानभूमीच्या समोर असलेल्या सरकारी ओढ्याच्या झुडपामध्ये व दुय्यम निरीक्षक पंढरपूर श्रद्धा गडदे यांच्या पथकाने लक्ष्मी टाकळी तालुका पंढरपूर येथे सुरू असलेल्या हातभट्टी ठिकाणावर छापा टाकून रसायन जागीच नाश केले. निरीक्षक भरारी पथक सुनील कदम यांच्या पथकाने पहाटेच्या सुमारास गणपत तांडा तालुका दक्षिण सोलापूर येथे विजय मानसिंग चव्हाण वय पस्तीस वर्षे या इसमाला दोन हजार पाचशे लिटर रसायनसह हातभट्टी ठिकाणावरून अटक केली. दुय्यम निरीक्षक सीमा तपासणी नाका मानसी वाघ यांच्या पथकाने वडजी तांडा हद्दीतील हातभट्टी ठिकाणावर छापे टाकून तीन हजार आठशे लिटर रसायन व एक हिरो स्प्लेंडर कंपनीची मोटारसायकल क्रमांक एम एच बारा एल जी एकतीस पंधरा जप्त केली. दुय्यम निरीक्षक सुखदेव सिद यांच्या पथकाने सीताराम तांडा व वडजी तांडा येथे सुरू असलेल्या हातभट्टी ठिकाणांवर छापे टाकून चार हजार पाचशे लिटर रसायन जागीच नाश केले. दुय्यम निरीक्षक बाळू नेवसे यांच्या पथकाने धर्मपुरी तालुका माळशिरस येथे सतीश रामचंद्र मसुगडे वय सदोतीस वर्ष याच्या ताब्यातून सहाशे लिटर रसायन जप्त जागीच नाश केले. ही कारवाई अधीक्षक नितीन धार्मिक यांच्या मार्गदर्शनाखाली उपअधीक्षक संजय पाटील, निरीक्षक जगन्नाथ पाटील, पंकज कुंभार, सुनील कदम, दुय्यम निरीक्षक धनाजी पवार, धनाजी पोवार, मानसी वाघ, सुखदेव सिद, सौरभ भोसले, श्रद्धा गडदे, दत्तात्रय पाटील, मारुती जडगे व रामचंद्र मदने यांच्या पथकाने पार पाडली. आचारसंहिता कालावधीत राज्य उत्पादन शुल्क विभागाकडून चारशे पंच्याहत्तर गुन्ह्यात एक कोटी एक्कावन्न लाख किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आलाय.